हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर छान ऊन पडलेलं आहे, पण उन्हाबरोबरच मध्ये मध्ये पावसाची सुद्धा हजेरी लागते आणि जोरात म्हणजे आता आमच्याकडे भाता म्हणजे भात कापणीला सुरुवात झालेली आहे. ज्यांची लवकरची भात आहे त्यांची सुरुवात झालेली आहे. आपल्या भाताला अजून कमीत कमी सांगायचं झालं तर एक पंधरा दिवस जरी छान चांगलं ऊन वगैरे पडलं किंवा पंधरा दिवसाच्या आधी पण होईल, आठ नऊ दिवसात पण भात होईल, पण ऊन पडलं पाहिजे, कारण की भात तयार व्हायला पाहिजे. त्याशिवाय आपण हिरवा भात कापू शकत नाही. लोंबी चांगला तयार झाला पाहिजे तरच कापू शकतो. तर आपण दसऱ्याला बनवले होते स्पेशल असे पातोळे. तर पातोळे कधी बनवले जातात, का बनवले जातात, किंवा आता तसं बघायला गेलं तर कोकणामध्ये अशा असंख्य रेसिपीज आहेत किंवा असंख्य असे पदार्थ आहेत जे ओळखले जातात, जे कोकणामध्ये बनवले जातात आणि पहिल्यापासून लोकं बनवत आलेले आहेत. आणि हे असे जे मोजके पदार्थ जे आहेत, पुरणपोळी असेल, पातोळे असेल, हे विशिष्ट ठराविक सणावेळीच केले जातात आणि त्यातही खूप मजा असते. तर आपल्याकडे दसऱ्याच्या दिवशी आपण बनवलेले होते पातोळे आणि थोडे आजही आहेत बनवलेले थोडेसे. तर म्हटलं चला की आज पातोळ्यांविषयी तुम्हाला थोडक्यात माहिती द्यावी की कशा पद्धतीने बनवले जातात किंवा ज्या काही पद्धती आहेत, दोन तीन पद्धती अशा आहेत ज्या पातोळे बनवले जातात, तर ते पण तुम्हाला सांगावं. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं तर अजिबात विसरू नका. तर चला दाखवते. तर इथे बघू शकता हे आहेत पातोळे आणि दसऱ्याच्या दिवशी थोडे केलेले होते आणि उरलेली पानं जी उरली होती त्याचं हे बनवलेले आहेत पातोळे. तर सांगायचं कारण म्हणजे हे की दसरा असेल किंवा अन्य कोणताही सण असेल, कारण की आता ह्या दिवसांमध्ये ना ही पानं अवेलेबल असतात, म्हणजे वर्षातून फक्त एकदाच ही पानं अवेलेबल असतात. आणि आता आपलं एप्रिल मार्च एप्रिलच्या दरम्यान ही हळद काढली जाते, जी काही हळद तयार होते ती काढली जाते. पण पानं ह्या एक आठ नऊ महिन्यामध्ये असतात, त्याच्यामुळे आपण गणपतीच्या आधी लावतोही, त्याच्यामुळे पानं असतात, तर त्याच्यामुळे आपल्याकडे अवेलेबल असल्यामुळे आपण करतो. आणि ही जी पातोळे आहेत, म्हणजे आता बघायला गेलं तर तुम्ही काकडीपासून पण पातोळे बनवले जातात आणि खूप असे, म्हणजे आता हे आपण वेगळ्या पद्धतीने बनवलेले आहेत. तर याच्यामध्ये आपण रवा वापरलेला आहे, मीठ आणि जे आपण मोदकामध्ये जे सारण करतो ते वापरलेलं आहे, तर ते पण आहे. आणि ह्याच्यावरती मी आधी पण एक व्हिडिओ टाकला आहे रेसिपीचा, तर तो पण तुम्ही बघू बघू शकता. आणि सगळ्यात मेन म्हणजे पारंपरिक पद्धतीमधला हा एक पदार्थ आहे, कोकणातला ओळखला जातो आणि या दिवसांमध्ये जे काही सण असतील तर या सणांमध्ये हा पदार्थ केला जातो आणि खूप सोपा आहे, साधा सिंपल आहे, त्याच्यामुळे हा केला जातो आणि चवीला तर एक नंबर लागतो. तर काही जण आधी म्हणजे खूप पूर्वीपासून बघायला गेलं तर पिठापासून हे बनवायचे. जे आपलं तांदळाचं पीठ असायचं ते उकळवायचं आणि जसं आपण सारण बनवतो तसंच सारण फक्त तांदळाच्या पिठाचं ह्याच्यामध्ये ह्या पानांमध्ये लावलं जायचं आणि त्याच्यावरती त्याच्या आतमध्ये सारणाचं हे करायचं, म्हणजे जे सारण असतं ते आतमध्ये टाकायचं आणि नंतर एका साईडने पूर्णपणे म्हणजे बघा आता तुम्ही बघू शकता एक एका साईडने पूर्णपणे झाकून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आहेत, पण आपल्याकडे ही वेगळी पद्धत आहे. आणि मेन म्हणजे सांगायचं झालं तर हे चवीला खूप छान लागतात हां, खूप म्हणजे खूप छान लागतात. तर इथे बघू शकता, हे बघा मी पूर्णपणे पान काढलेलं आहे आणि किती छान दिसते बघा. सो अशा पद्धतीने केले जातात. आता मेन म्हणजे सांगायचं झालं तर काकडीचे पण बनवतात. आपले जसं काकडीचं पीठ आपण जसं काकडीचे वडे करायला बनवतो ते जे पीठ असतं ना ते फक्त याच्यावरती थापलं जातं आणि उकडवलं जातात. आणि हा झटपट होणारा पदार्थ आहे आणि चवीला तर खूप मगाशी मगाशी पण तुम्हाला सांगितलं की चवीला पण खूप छान लागतो हा पदार्थ. आणि बाकीचे जे काही पदार्थ आहेत आता तसं बघायला गेलं की पुरणपोळी, पुरणपोळीला थोडा टाईम लागतो कारण की थोडी खटपट आहे पुरणपोळीला. पण हा जो पदार्थ तो इझिली आहे आणि आपल्याकडे पानं इझिली ह्या दिवसांमध्ये अवेलेबल असतात किंवा घरासमोर आपण लावलेली असतात, त्याच्यामुळे आपण ही रेसिपी करतो. आणि प्रामुख्याने सांगायचं झालं तरी खूप पूर्वीपासून लोकं करत आलेले आहेत, खूप म्हणजे खूप पूर्वीपासून. आणि एकदम मऊ लुसलुशीत असे बघा, एकदम मऊ आणि लुसलुशीत आहे. आणि आम्ही हे बनवतो कारण की आता पानं आहेत म्हणून आम्ही बनवतो. आणि मेन म्हणजे आपली बाग जी आहे काजूची त्याच्यामध्ये हे लावलेले आहे. आपण खालून हळद जी येते ती काढत नाही, ती तशीच ठेवतो कांदे. आणि मग जसं पाऊस पुढ जसा येत जातो मे जूनच्या दरम्यान परत ती मोड येतात त्या कांद्यांना आणि परत पानं येतात. तर आपण पानं भेटण्यासाठीच आपण ठेवलेलं आहे. आणि मेन म्हणजे जर तुम्ही खीर वगैरे बनवत असाल तर खिरीमध्ये पण ही पानं जर कुस्करून टाकली तरी एक नंबर होता लागते चव. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आपण मोदक करतो ह्यावेळेस गणपतीमध्ये आपण जे मोदक केलेले त्या मोदक मोदकांच्या खाली कधी कधी आपण केळीचं पान टाकतो, पण केळीचं पान जरी टाकलं तरी काही हरकत नाही. पण जर तुम्ही ह्याचं पान टाकलं हळदीचं, तो एक स्मेल मोदकांना येतो, चढतो आणि एक नंबर मोदक लागतात. तर अशी ही पारंपरिक डिश आहे जी या दिवसांमध्ये दसरा असेल, गणपती असेल या दिवसांमध्ये केले जातात. सो आम्ही गणपतीमध्ये सुद्धा केलेले होते आणि म्हटलं ह्यावेळी दसऱ्यामध्ये पण केले होते. म्हट म्हणून म्हटलं चला तुम्हाला दाखवावं. तर हे अजून दोन तीन वेळा तरी अजून आमच्या घरामध्ये बनतील कारण की पानं आहेत. एप्रिल मार्च एप्रिलच्या दरम्यान म्हणजे काढायला होते तेव्हा सुकते पूर्ण, जी पानं असतात ते पूर्ण सुकून जातात, त्याच्यामुळे आपण ही काढू शकतो. तर बघा मस्तपैकी पातोळे. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर अजिबात विसरू नका. म्हणून म्हटलं चला तुम्हाला जरा थोडी माहिती द्यावी याच्याविषयी. याचा व्हिडिओ पण आहे कशा पद्धतीने बनवले जातात हे पातोळे. तुम्ही यूट्यूबला जरी टाकलात तरी वेगवेगळ्या पद्धतीने याच्यामध्ये येतील. आणि आपण ना जे काही सारण बनवतो ना त्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकतो, त्याच्यामुळे अजून भारी लागतं. आणि थोडंसं आपल्या घरातलं जे गावठी घरी बनवलेलं तूप आहे ते पण याच्यामध्ये टाकतो. तर अशा पद्धतीने छानपैकी पातोळे आहेत आणि लोकं ना खूप आवडीने खातात कारण की हा एकदम पारंपरिक पदार्थ आहे. लहान असल्यापासून लोकांनी खाल्लेला आहे त्याच्यामुळे. आणि जसं मी मगाशी सांगितलं की केळीच्या पानावरती सुद्धा केले जातात, फक्त त्याच्यामध्ये जे पीठ असतं ते आपले काकडीपासून बनवलेलं असतं. आणि ह्याचा पण ह्याच्यामध्ये पण जे काही पीठ आता आपण ह्याच्यात घातलेलं आहे त्याच्यामध्ये आपण फुगत टाकलेला, जो मी तर थोडक्यात थोडीशी रेसिपी सांगते. जो काही आपल्याकडे रवा आहे तो फुगत टाकलेला होता, त्याच्यानंतर आपण मिक्सरला लावला, त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकलं आणि त्याचं बॅटर केलेलं आणि त्याच त्याचं बॅटर दोन्ही पानांना लावून, म्हणजे तसं बघायला गेलं तर एकदम फोल्ड करून दोन्ही साईडला लावून त्याच्यामध्ये सारण भरून एका साईडने परत फोल्ड केलं आहे. तर अशा पद्धतीने आहे. पण पूर्वी पूर्वी लोकं असं ही पद्धत वापरत नव्हते. पूर्वीचे लोकं काय की उकडवलेलं जे पीठ असतं मोदकांचं वगैरे, मोदक करतानाच हे पातोळे बनवाय बनवत होते, कारण की तेव्हा कसे का पानं नुकती लागलेली होती, हळद लावलेली होती, त्याच्यामुळे पानं तिथल्या तिथे भेटून जायचे. त्याच्यामुळे ते जे पीठ पण असायचे ते उरायचे आणि त्याच्यातच हा पदार्थ बनवून मोकळे व्हायचे. तर पूर्ण ते लावायचे याला आपल्या पानांना पीठ आणि त्याच्यावरती सारण टाकायचे आणि अशा पद्धतीने छानपैकी पातोळे बनवायचे. तर ही एक पारंपरिक पद्धत आहे आणि एक पारंपरिक पदार्थसुद्धा आहे, खूप आधीपासून चालत आलेला. तर तुम्ही नक्की बनवा, खूप टेस्टी लागतो. त्या पद्धतीने पण बनवू शकता किंवा या पद्धतीने पण बनवू शकता. एकदम लुसलुशीत आहे बघा. आणि मेन म्हणजे ह्याचा जो स्वाद आहे ना, हळदीचा जो काही अर्क आहे पानांमधला तो याच्यात उतरतो. आता पण ह्याला वास खूप छान येतो. तर अशा पद्धतीने हे पातोळे आहेत. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर चला आता इथे थांबतोय. आणि ही जी पानं आहेत ते आपल्या बागेतली पानं आहेत, कुठून बाहेरून आणलेली नाही आहेत. दरवर्षी आपण, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे दरवर्षी आपण बागेत जातो, काढतो आणि घेऊन येतो. तर चला आता इथे थांबूया. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.